नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी मुदतवाढ देऊन रेशन कार्डधारकांना केवळ आधार प्रमाणीकरण करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि अद्यापही 30% लाभार्थी ज्यांचं आधार प्रमाणीकरण अजून झालेलं नाही आहे. तर मित्रांनो, लाखोच्या संख्येनं काय बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामधले लाभार्थी आहे अजूनही KYCपासून वंचित आहे. तर जवळपास 2 कोटी 29 लाख लाभार्थी अजूनही यांची KYC झालेली नाही आणि अशा परिस्थितीत आता या लाभार्थ्याचं रेशन बंद होण्याची सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. सरकारच्या माध्यमातून याला वेळोवेळी मुदतवाढ देण्यात आली. काही लाभार्थ्यांना ज्यांचं अन्नधान्य बंद करण्यात आलं त्यांना आता अन्नधान्याऐवजी रोख रक्कम त्यांच्या खात्यामध्ये देण्याचा सरकारचा दृष्टिकोन होता आणि आता त्याला देखील सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच सारे लाभार्थी KYCपासून वंचित राहिलेले आणि 31 मार्च 2025 ही KYC करण्याची शेवटची तारीख आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आता KYC करून घ्या, जेणेकरून तुमचं अन्नधान्य किंवा रोख रक्कम बंद नाही झाली पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.